साखरेचं एक भयानक सत्य भारतातल्या नव्वद टक्के लोकांपासून लपवण्यात आले. कारण मोठमोठ्या साखर कारखान्यांपासून चॉकलेट्स, कोल्ड्रिंक्स, मिठाई, बिस्किटे, टॉफीज बनवणाऱ्या कंपन्यांचा फायदा व्हावा म्हणून. प्रोसेस्ड व्हाईट शुगर म्हणजेच आपल्या घरातली पांढरी साखर हे एक असं ड्रग आहे जे तुम्ही स्वतःच्या पैशाने किराणा दुकानातून तुमच्या घरी आणता. अनेक अभ्यासकांच्या मते दारू, सिगारेट यांच्या इतकं किंवा काही केसेसमध्ये त्यांच्यापेक्षाही जास्त नुकसान पोहोचवण्याची ताकद या ड्रगमध्ये. हे ड्रग तुम्ही आनंदानं तुमच्या मुलाबाळांना चहा, कॉफी, मिठाई, biscuits, cakes, pastries, chocolates, ketchup, cold drinks किंवा पॅकेज्ड फ्रूट ज्युसेसमधून खाऊ घालता आणि त्या बदल्यात त्यांना देता सततचा अस्वस्थपणा, चिडचिडेपणा, ओबडधोबड आणि बोजड शरीरे, हळूहळू निष्क्रिय होणारे मेंदू, fatty liver, diabetes, heart disease आणि ब्लड प्रेशर सारखे बरेच आजार. रोजची एक सिगारेट यापेक्षा खतरनाक ठरू शकतो व्हाईट शुगर घालून बनवलेला दिवसातील तीन कप चहा. याचा अर्थ सिगारेट कमी घातक आहे असं नाही, पण साखर सुद्धा तितकीच तुमच्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकते. And this is reality. म्हणूनच जगातले मोठमोठे राजकारणी, बिझनेसमन, फिल्म इंडस्ट्रीतले कलाकार, स्पोर्ट्समन, डॉक्टर्स, बॉडी बिल्डर्स, योग गुरु, मॉडेल्स थेट शुगर किंवा शुगर इन्व्हॉल्व असलेले कोणतेच पदार्थ खात नाही आणि म्हणूनच त्यांची त्वचा कायम ताजीतवानी दिसते. सत्तर वय होऊन सुद्धा ते चाळीशीतल्या व्यक्तींसारखे उत्साही दिसतात. जर तुम्ही सुद्धा सलग तीस दिवस साखर किंवा साखरेपासून बनलेले पदार्थ खाल्ले नाहीत तर तुमचं शरीर हलकं, ऍक्टिव्ह होतं, त्वचेवर ग्लो येतो, तुम्हाला छान झोप लागते आणि तुमचं शरीर परमनंट निरोगी होण्याच्या प्रवासाला लागतं.